धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. पिंपळनेरमध्ये लग्नपत्रिकेवरून रक्तरंजित थरार, तिघांचा जागीच मृत्यू तर तिघे गंभीर जखमी. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरात लग्नाच्या आमंत्रण पत्रिकेत नाव टाकण्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये भीषण संघर्ष उसळला. वाद इतका विकोपाला गेला की धारदार शस्त्रांनी थेट जीवघेणा हल्ला करण्यात आला. या रक्तरंजित हल्ल्यात तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर तिघे गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. दरम्यान, पिंपळनेर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत सोनगड येथून दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. आणखी काही आरोपी फरार असल्याची शक्यता व्यक्त केली जात असून पोलिसांकडून शोध मोहीम राबविण्यात येत आहे. लग्नाच्या आनंद सोहळ्याचे रूपांतर थेट रक्तपातात झाल्याने पिंपळनेर हादरले आहे. या घटनेने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.